नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज मी तुमच्याकरिता अगदी खास अशी क्रिस्पी चटपटीत बाजरीच्या पिठापासून एक छान अशी झटपट होणारी नाश्त्याची रेसिपी घेऊन आले. बाजरी आणि तीळ आपण दोघी प्रकार वापरणार आहोत. तीळ आणि बाजरी दोघी उष्ण वर्धक आहे आणि आपल्या शरीराला त्यापासून उष्णता मिळत असते. तर सर्वात प्रथम आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे घालून आपण आता याला मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहोत. याचा अगदी छान अशा पद्धतीने आपण वाटण म्हणजे ठेचा तयार करून घेतला. लगेच याला व्यवस्थित मिक्स करून एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने जाडसर वाटण झाल्यानंतर लगेच साईडला एक कढई घ्यायची. मी आता एक बाउल घेतले. बाउल घेतल्यानंतर लगेच त्यामध्ये आपल्याला कितपत नाश्ता बनवायचा त्यानुसार आपण बाजरीचं पीठ घेऊया. आता मी इथं एक कप बाजरीचं पिठाचा वापरते. कमीत कमी याचे जे काही आपण चिला, त्याला चिला देखील म्हटलं जातं किंवा ओळे देखील आपण त्यांना म्हणून घेऊ शकतो. तर मी कमीत कमी दहा ते बारा ओळे हे तयार होतील एका प-, कपापासून. तर बाजरीचं पीठ घेतले, त्यानंतर जे आपण ठेचा तयार करून घेतलेला तो संपूर्ण आपण यामध्ये आता टाकून घेणार आहोत. हे टाकल्यानंतर बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर कोथिंबीर, इथं आपण मेथीचा बारीक चिरून घेतला मेथीचा वापर केला तरी काही हरकत नाही, फक्त मी आता कोथिंबीरचाच वापर करते. जर आपल्याला अगदी छान असे अजून पौष्टिक आणि आपले मुलं जर मेथी खात नसतील तर अशा पद्धतीने जर त्यांना आपण नाश्ता करून दिला तर ते अगदी सहज खातील आणि आवडून देखील खातील. तर त्यानंतर लगेच अगदी थोडंसं मी याच्यामध्ये बेकिंग सोडा घातला, आपला नेहमीचा खाण्याचा सोडा घातला तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ घालून आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालत व्यवस्थित छान असं याचं सैलसर कणिक आपण मळून घेणार. आणि इथे मी अगदी गार पाण्याचा वापर करते, यामुळे खूप छान असे आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो व्यवस्थित भाजून होतो. म्हणून मी इथं गार पाण्याचा वापर केला आहे. गरम पाण्याचा वापर केला म्हणजे थोडंसं आपलं रूम टेम्परेचरचं पाण्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये एक ते दोन चमचे आपण दही हे घालून घेणार. दह्यामुळे कसं आंबट असं थोडी छान अशी चव आपल्या पदार्थाला येईल. त्यानंतर याच्यामध्ये पुन्हा आपण अगदी थोडं थोडं पाणी घालत अगदी छान सैलसर कणिक मळून घेणार. कमीत कमी एक कप पिठासाठी बरोबर दीड कप आपल्याला पाण्याची गरज भासणार आहे, म्हणून मी अगदी थोडं थोडं पाणी घालत बरोबर दीड कपामध्ये आपलं मिश्रण हे अगदी परफेक्ट असं तयार होईल. एका डायरेक्शनने त्याला फिरवत व्यवस्थित आपण फेटत आता व्यवस्थित अशी पद्धतीने कणिक हे सॉरी पीठ हे मळून घ्यायचं. अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर हे तयार झालंय. त्याची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट. याच्यापेक्षा पातळ करून घेऊ नका, ज्यामुळे आपला जो पदार्थ असेल तो व्यवस्थित क्रिस्पी होणार नाही, मऊसूत तयार होईल. म्हणून जास्त सैलसर किंवा घट्टसरही करू नका. अशा पद्धतीने आपलं पीठ हे अगदी परफेक्ट बॅटर हे आपलं तयार करून घ्या. आता आपलं बॅटर हे तयार झालं, याला रेस्ट वगैरे करण्याची अजिबात गरज नाही. लगेचच पटकन आपण याचा पदार्थ करायला घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करून घेतलाय. आपण याला गॅस सॉरी तव्यावरती केला, कढईमध्ये केला तरी काही हरकत नाही, असं नाही तर आपल्याला याचा डोसा वगैरेचाच पॅन हवा आहे असं अजिबात नाही. अजिबात आपल्या तव्या वगैरेला हा पदार्थ चिटकत नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचा आपण तेल हे घातलंय. तर लगेच आता मध्यम आकाराचे अशा पद्धतीने आपण वळ्यां टाईप आता तयार करून घेणार आहोत. एकच आपण मोठे तयार करून घेतला तरी काही हरकत नाही, पण मुलांना आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने एखादा पदार्थ अगदी छान वेगळ्या डिझाईनमध्ये किंवा थोडं वेगळं करून दिला तर ते अगदी आवडून खातात. त्यानंतर लगेच त्याच्यावरती आपण आवडीनुसार जास्ती कमी आपण तीळही घालून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी पूर्ण व्यवस्थित तीळ ही चारही बाजूला व्यवस्थित छान पसरून घेतली आणि हा आता पुन्हा आणखी आपण आजूबाजूने आणि थोडंसं वरती आपण थोड्या वेळाने तेल हे घालून घ्यायचं. त्यामुळे कसं क्रिस्पीपणा येतो आणि त्यामुळे आपले वडे चिरी हे अगदी अप्रतिम असे ते चवीला लागतात. तर मी पुन्हा वरून तेल घातलंय. तुम्ही याच्या तेलाच्या जागेवरती तुपाचाही वापर केला तरी काही हरकत नाही. जर आपल्या मुलांना किंवा आपल्या फॅमिलीमध्ये प्रत्येकाला तूप आवडत असेल, तूप किंवा बटरचाही वापर केला तर अप्रतिम असं लागतं. तर आपण सोडा घातलाय त्यामुळे अगदी छान अशी त्याला जाळी आली आणि त्यामुळे खूप छान क्रिस्पी असा तयार होतो. हलकंसं वरती शिजून झाल्यानंतरच आपण त्याला व्यवस्थित पलटी करा, त्यामुळे तो अजिबात खाली चिटकत नाही. तर मी संपूर्ण जे आपण वडे तयार करून घेतले ते मी दुसऱ्या साईडने पलटून घेतले. आता पुन्हा आपण तेल घालून त्याला छान असं भाजून घेणार. जर आपण आपल्याला जास्ती तेल आवडत नसेल, याच्यापेक्षाही कमी तेलाचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर मी अगदी थोडंसं जास्ती तेलाचा वापर करून याला हे करून घेते. बरेचसे जण तळून देखील यांना करत असतात, पण तळून बरेच तेल ते बाजरीचं पीठ पिऊन घेतात, त्यामुळे आपले वडे हे अगदी जास्त तेलकट तयार होतात. म्हणून मी फक्त आपण डीप फ्राय असे करून घेणार. तर अशा पद्धतीने आपण यांना छान क्रिस्पी होईपर्यंत हलकासा वरती संप दोघी साईडने ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर थोड्या वेळानंतर बघू शकाल अगदी परफेक्ट असे आपले चिरी वडे हे तयार झाले. लगेच आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण बॅटरचे आता नाश्ता हा तयार करून घेणार. नक्की तुम्ही करून बघा, अगदी चविष्ट आणि पौष्टिक आणि मुलं देखील अगदी सगळेजण आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देईल. एक वेळेस बनवाल तर नक्की तुम्ही नेहमी बनवाल, इतकी चविष्ट असे हे आता आपण याला तिळीच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, सॉससोबत आपल्या आवडीनुसार आपण यांना अगदी सहज खाऊन घेऊ शकतो. तर अगदी परफेक्ट असे आपला नाश्ता रेसिपी ही तयार आहे. नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढाच चविष्ट असा आपला नाश्ता क्रिस्पी आणि अगदी छान असा पौष्टिक तयार आहे. आपण जर मुलांना डबा द्यायचा असेल किंवा लहान मोठी भूक लागली मुलांना तर आपण अगदी सहज त्यांना पाच मिनिटाच्या आत तयार करून सहज देऊ शकतो.